राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्ष यांची आघाडी आता जाहीर झालेली आहे. आघाडीचा निर्णय या तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी मुंबईत बसून जाहीर केलेला आहे शिवालयातून. तो निर्णय महाराष्ट्रातल्या आघाडीत सहभागी असणारे हे तीन प्रमुख पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आणि इतर मित्र पक्ष जसे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया आज आपल्याशी पाठिंबा दिलेला आहे, असे काही घटक पक्ष या सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. हा निर्णय घेतल्यानंतर निर्णयाची छाननी करण्याचा अधिकार चर्चेच्या आधी असतो. आता चर्चा पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळं आपल्याला आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय प्रभावीपणाने अंमलात आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आज या ठिकाणी जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते एकत्रित आले आहेत. नितीन बानुगडे पाटील सातारचे तिथून मुद्दामून या मेळाव्यासाठी आलेले आहेत. आता महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर आता चंद्रहार पाटील पैलवान हे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. आपल्या सर्वांना हे माहिती आहे की या जिल्ह्यात एकास एक लढत झाली तर या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो. एकापेक्षा जास्त उमेदवार उभे राहिले तर पराभव यशापर्यंत पोचणं हे विरोधी बाजूला थोडंसं अवघड होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून सर्वांनी बराच विचार विनिमय केला. शेवटी ही एका दिवसात ठरलेली प्रक्रिया नाही आहे. गेले 2-2.5 महिने ही प्रक्रिया चालू होती. महाराष्ट्रात 48 जागांचं ज्यावेळी वाटप होतं त्यावेळी एका दिवसात नाही, ते हळूहळू होत गेलं. प्रत्येक मतदारसंघाची साधक बाधक चर्चा करून हे निर्णय घेण्यात आले. पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच जागांची चर्चा करताना आता काही निर्णय झालेले आहेत आणि म्हणून त्याविषयी आता मागं जाऊन चर्चा करणं हे जरा अडचणीचं आणि अवघड काम आहे.
चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रात दोनदा त्यांनी मोठ्या कुस्त्या मारलेल्या आहेत. त्यामुळे शिवसेनेने आपल्या वतीनं असा मल्ल उतरवलेला आहे जो कधीही कुस्तीमध्ये फायनलमध्ये कधी पराभूत झालेला नाही. त्यामुळं एक नवा चेहरा आहे. आमचे सगळे जुने चेहरे बघून बघून जिल्ह्यातली जनता कंटाळली असेल, म्हणून आता नवा चेहरा शिवसेनेने पुढे आणण्याचा एक निर्णय, धाडसी निर्णय घेतलेला आहे. हा शिवसेनेचा निर्णय आहे आणि या निर्णयात एका नव्या चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न झालेला आहे. कुठलीही राजकीय बॅकग्राऊंड नाही, त्यांच्या घरातलं कोणी यापूर्वी राजकारणात नाही आहे, त्यांच्यावर टीका करण्यासारखे काही मुद्दे असतील असं मला वाटत नाही. चेहरा राजबिंड आहे, तब्येतही बऱ्यापैकी चांगली आहे आणि कुस्ती धरायचा नाद करायचा नाही अशी शरीर प्रकृती आहे. त्यामुळं आता लढाईला सुरुवात शिंदे सरकार झालेली आहे. आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची कमिटमेंट शिवसेनेला आणि काँग्रेसला जिथं जिथं महाराष्ट्रात आघाडीचा निर्णय होईल तिथं तिथं आम्ही आघाडीचं काम करणार. ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कमिटमेंट आहे. आपल्या कोणत्याही कार्यकर्त्याने इकडं तिकडं न करता, कोणाचे संबंध असोत नसोत, आपलं कर्तव्य आपला पक्ष टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आपली विश्वासार्हता जास्त महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आपण ठामपणाने महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याच्या मागं उभं राहण्याचं काम केलं पाहिजे. आज लोक बऱ्याच वेळेला नवे निर्णय पचनी पडत नाहीत, वेळ जातो थोडासा, 8 दिवस 4 दिवस मागं पुढं होतं. पण या महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे ते नितीन बानुगडे पाटील साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही लढाई कुणाची आहे? ही लढाई जनतेच्या, भारतीय जनता पक्षाच्या विरोधी महाराष्ट्रातल्या जनतेची, देशातल्या जनतेची आहे. इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा जगातला मोठा आहे, ज्याचा त्यांनी उल्लेख केला. या देशातल्या बँकांनी धनिकांना दिलेल्या कंपन्यांच्या सवलती बघितल्या तर 25 लाख कोटीपर्यंतच्या आहेत. तुमच्या खिशातनं GST 18.5% जातो. 50,000 रुपयाचं तुम्ही घर चालवत असाल तर 9,000 रुपये GST तुमचा कपातून जातो. कर आपण सरकारच्या तिजोरीत भरतो आणि मग 41,000 रुपयाचं घर खर्च करतो. तुमच्या अंगावरच्या चपलेपासून टोपीपर्यंत, साडीपासून शर्टापर्यंत, टी शर्टापासून पॅन्टपर्यंत तुम्ही जे जे खरेदी करतात त्याच्यात सरकार भागीदार आहे, सरकारला कर भरावा लागतो.
जगाच्या पाठी जेव्हा जेव्हा देशात कोणत्या जीएसटीची आकारणी आलेली आहे, जीएसटीचा कायदा आलेला आहे, त्याचा अनुभव आल्यानंतर त्या देशातल्या सरकारला बदलण्याचा निर्णय त्या देशातल्या सरकारांनी केले, जनतेने केलेला आहे. मागच्या 4 वर्षामध्ये भारतात जीएसटीचा अनुभव आलेला आहे. या देशात सगळ्या जीएसटीमुळे शेतकरी भरडला गेलाय, सामान्य माणूस, मध्यमवर्गीय, झोपडीतला माणूस, श्रीमंत माणूस, सगळ्यांचा भरडला गेलेला आहे. आणि म्हणून या देशात व्यापाऱ्यांना देखील त्या जीएसटीचा त्रास होतो. सांगलीतल्या प्रत्येक व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, आज व्यापाऱ्यांना जर कोणी माल सप्लाय केला आणि त्या व्यापाऱ्याने सप्लायरला पैसे 45 दिवसात दिले नाहीत, 10 लाखाचा माल गणपती पेठेत एखाद्या दुकानदाराने आणून भरला आणि 10 लाखाचा मालाला जर पेमेंट आपण नाही केलं आणि त्याला सांगितलं सगळा माल विकल्यावर तुला पैसे देतो, तेवढी उधारी दे, तर त्या 10 लाखावर इन्कम टॅक्स बसवायचा नवा कायदा सरकारने केलेला आहे. तुम्हाला रोज SMS येतात, त्या SMS वर 18 रुपये दर महिन्याला तुम्ही बँकांना भरता, 12 महिने तुम्ही बँकांना सर्व्हिस चार्ज देत बसता. क्रेडिट कार्डवर पैसे दिले तर त्याच्यावर 2% टॅक्स तुम्हाला बसतो. तुमच्या खिशातनं जेवढं काढता येईल तेवढं काढायची व्यवस्था भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. कोण खासदार होणार आहे फार महत्वाचं आता राहिलेलं नाही. कोणाची उमेदवारी आणि कोणाची नाही हा विशेष महत्वाचा विषय नाही आहे. महत्वाचा विषय आहे भारतीय जनता पक्षाला हरवण्यासाठी ही जी फसवणूक या देशातल्या जनतेची झाली आहे त्याला उत्तर देण्यासाठी महाविकास आघाडीने संघटितपणाने चंद्रहार पाटलांना आपल्या सर्वांच्या समोर उभा केलेला आहे. आपण ठामपणाने झालेला निर्णय, दुसऱ्या जिल्ह्यात दुसऱ्या पक्षांच्या ताकदी कमी आहेत पण त्यांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत, दिलेल्या नाही तसं नाहीत. शेवटी हे महाराष्ट्राचं कॉम्बिनेशन जमवण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी समजूतदारपणा घेतला पाहिजे. शेवटी ही लोकसभेची निवडणूक शेवटची निवडणूक नाही आहे, उद्या विधानसभा आहे. विधानसभेतही हे तिन्ही पक्ष हातात हात घालून काम केलं तर सत्ता मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला भविष्यकाळात महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा असेल तर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने हातात हात घातला पाहिजे. तो कधीही सोडता कामा नये. आपले व्यक्तिगत राग, लोभ, बाकीचे प्रश्न याला मार्ग आपले श्रेष्ठी काढतील, त्यांचा नकार नाहीये. काँग्रेसच्या श्रेष्ठींचाही या प्रश्नाकडे बघण्याचा एक चांगला दृष्टिकोन आहे. त्यामुळे काँग्रेस श्रेष्ठी असतील, उद्धवजी असतील, शरद पवार साहेब असतील, हे प्रत्येकाच्या भवितव्यात त्याच्या ताकदीप्रमाणे त्यांना न्याय देण्याचं काम करतील, त्याची चिंता करायची गरज नाही.
पण ही निवडणूक आता आम्ही लढली नाही तर आम्हाला काही प्रश्न तयार होतील असा गैरसमज शरद लाड करण्याची गरज नाही आहे. बराच काळ असतो, त्या काळाच्या ओघात अनेक गोष्टी होत असतात, पण या देशातल्या संघर्षामध्ये आपण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठामपणाने एकत्रित राहिलो, हा इतिहास तयार केला तर त्या इतिहासाची फळं देखील आपल्याला भविष्यात मिळतील असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. मी अर्ज काढण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत माझा विश्वास आहे. अर्ज काढायचा शेवटचा दिवस चंद्रहार पाटील असतो की नाही, त्या दिवसापर्यंत सगळ्यांशी गोड बोलून विश्वासात घेऊन जेवढं जमेल तेवढंच मार्ग काढण्याचा प्रयत्न कर. राजकारण हे मार्ग काढण्याचा मार्ग आहे. राजकारणात थोडा संयम लागतो, सगळ्यांना विश्वासात घेण्यासाठी प्रक्रिया लागते. त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून आपल्याबरोबर आघाडी कशी वाढेल आणि भक्कमपणाने आपण कसा उभा राहू याचा प्रयत्न आपण करूया. आज आपण सगळ्यांनी खरं म्हणजे कामाला सुरुवात करण्यासाठी हा मेळावा बोलवलेला होता. नितीन बानुगडे पाटील तिकडं का आले तर त्यांना वाटलं की आम्ही सगळे काँग्रेसपासून सगळे आम्ही एकत्रित येऊ आणि आपण कामाला सुरुवात करू. थोडीशी अडचण झालेली आहे, आपल्याला त्याची माहिती आहे, मी त्याच्यावर जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. पण मला विश्वास आहे की त्याही गोष्टी पुढच्या 4-6 दिवसात होतील. काँग्रेस पक्ष एक मोठा पक्ष आहे, आपल्याला त्याचाही सन्मान केला पाहिजे. ते एखाद्या प्रश्नात आपले शत्रू लगेच झाले असं समजण्याची कुणी गरज नाही. आपण सगळ्यांना बरोबर घेऊन संयमाने पुढची पावलं टाकायचा प्रयत्न करू. मला नेहमी आठवतं ते निवडणुकीचा काउंटिंगचा दिवस आठवून आपण काम करायचं असतं. काउंटिंगच्या दिवशी निर्णय आपल्या बाजूने यायचा असेल तर त्यासाठी जे जे आधी करावं लागतं ते सगळं तांबोळी साहेब करायला पाहिजे. हे तुम्ही आम्ही अनेक वर्षापासून करत आलोय. आणि म्हणून कुठल्याही पक्षाबद्दल काही बोलू नका, वेळ अजून गेलेली नाही. खाजगीत काय पाहिजे ते समजावून सांगा. पण एकदा लढाई सुरू झाली अर्ज मागे काढून घेतल्यावर तर मग काय जे काय होईल ते मैदान मोकळंच आहे मग सगळ्यांना. पण आज संयम सोडू नका. आज संयमाने सगळ्यांशी वागून सगळ्यांना एकत्रित करून काय मार्ग काढता येतो हे बघूया. आमचे जतचे होर्तीकर आले आहेत, मनसूर खतीब आले आहेत, आमचे सरकार शिंदे सरकार आले आहेत, रमेश पाटील आले आहेत, आमचे बसवराज पाटलांचे चिरंजीव आले आहेत. जतून बरीच लोकं आज उत्सुकतेने आलेली आहेत. हे आमच्या पक्षातली जत तालुक्यातले मान्यवर नेते आहेत. आमचे बाकीच्या तासगाव तालुक्यात ताईंच्या बरोबर अनेक कार्यकर्ते आले आहेत. कवठे मंकाळचे अनेक कार्यकर्ते आमच्या सगरे वहिनींच्या बरोबर आलेले आहेत. सांगली मिरजेचे नगरसेवक आणि बाकीचे सगळे मान्यवर आहेत. आमचे राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष पण विराज नाईक या ठिकाणी आहेत. युवकांच्यापैकी काही लोक आलेली आहेत. हळूहळू चांगल्या पद्धतीने ही निवडणूक करू. मी.